नमस्कार, मी अश्विनी, आशू recipe मराठीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज अश्विनीच्या स्वयंपाकघरामध्ये मस्त असे तोंडी लावण्यासाठी आपण भरलेली मिरची बनवणार आहोत. त्यासाठी या, या पद्धतीने अशा मिरच्या घेतलेल्या आहेत आणि स्वच्छ धुवून थोडेसे देठ कट करून घेतलेले आहे. त्यासाठी आपण साहित्य काय काय लागणार ते बघूया. इथे शेंगदाणे घेतलेले आहे, तीन ते चार चमचे शेंगदाणे घेतलेले आहे, तीन चमचे खोबरे घेतलेले आहे किसलेलं, आणि इथे लसूण घेतलेलं आहे, छोट्या छोट्या पाकळ्या घेतलेल्या आहे, आठ नऊ पाकळ्या आहे छोट्या छोट्या साईजच्या, आणि एक चमचा धना पावडर आहे, अर्धा चमचा लाल तिखट आहे, अगदी थोडंसं हळद आणि चवीनुसार मीठ, थोडेसे जिरं, एवढं आपल्याला साहित्य घेतलेलं आहे. आता मस्त असं आपण हे सर्व बारीक करून घेणार आहोत मिक्सरमध्ये घालून, अगदी अबडधोबड या पद्धतीने आपण बारीक करून घेणार आहोत. सर्व जिन्नस मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेले आहे आणि आपण शेंगदाणे हे भाजलेले घेतलेले आहे. आणि आता आपल्याला आबडधोबड असं बारीक करून घ्यायचंय, पाणी न घालता वाटायचं आहे आपल्याला. या पद्धतीने बारीक झालेला आहे. आपण थोडंसं पुन्हा एकदा फिरून घेणार आहोत. त्यात घालणार आहे एक चमचा भर तेल घालणार आहे मी, अगदी एकच चमचा घालणार आहे, जास्त नाही. आणि पुन्हा एकदा फिरवून घेते. सर्व मसाले या पद्धतीने मी बारीक करून घेतलेले आहे, मस्त म्हणजे आबडधोबड झालेला आहे. आता आपण मिरच्या कट करून घेणार आहोत. मिरची कट करताना आपल्याला या पद्धतीने मध्यभागी अशी कट मारून घ्यायची आहे आणि त्यातल्या ज्या बिया आहे त्या सर्व आपल्याला काढून घ्यायच्या आहे. सर्व बिया काढून घेते. या पद्धतीने आपल्याला पूर्ण मिरची जी आहे ती मोकळी करून घ्यायची आहे, म्हणजे मसाला भरपूर बसतो. सर्व मिरच्या मी कट करून घेतले आणि बिया सुद्धा काढून घेतलेले आहे. आता मस्त मसाला भरून घेणार आहोत आपण. अगदी दाबून दाबून आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे मिरच्यांमध्ये एकसारखा या पद्धतीने. सर्व मिरच्या मस्त आपण भरून घेतलेल्या आहे. या पद्धतीने सर्व मिरच्या भरून घेतलेल्या आहे. मसाला उरला होता म्हणून पुन्हा एक मिरची घेतली आणि छान भरून घेतलेली आहे. आता आपण दुसऱ्या साईडला तवाही गरम करायला ठेवलेला आहे. इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि मिरच्या घालून घेते. तेल लगेच नाही घातलं, तेल जास्त लागतच नाही मिरच्यांना. तर मी प्रथम मिरच्या ठेवून घेतलेले सर्व आणि अगदी एक ते दोन चमचे आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे या पद्धतीने. अगदी दोन चमच्याचं तेल सोडलेलं आहे आणि झाकण ठेवून घेते. झाकण ठेवून दीड ते दोन मिनिटं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे, म्हणजे पटपट होते, जास्त वेळ लागत नाही आपल्या मिरचीला. एक ते दीड मिनिट झालेले आपण चेक करून घेऊया.
पलटी करून घेऊया. बघत असाल खालच्या साईडने झालेले आहे सर्व, आपण या पद्धतीने पलटी करून घेऊया. मस्त झालेले आहे. सर्व मिरची पलटी करून घेतलेली. पुन्हा एक दीड मिनिट आपण झाकण ठेवून घेणार आहोत आणि याच पद्धतीने आपण सर्व साईडने आपण मिरची भाजून घेणार आहोत. छान भाजते. बघत असेल तीन ते चार मिनिटात आपली मिरची झालेली आहे आणि आपली मिरची खाताना वातड न लागू अगदी कुरकुरीत अशी मऊ लागली पाहिजे, कुरकुरीत अशी लागली पाहिजे. तर त्यासाठी काय करणार आहे, तर एकच चमचा फक्त मी पाणी घालून घेणार आहे आणि पटकन पटकन असं झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपली मिरची जी आहे ती वातड लागत नाही खाताना. एक चमचा पाणी घातल्याच्या नंतर आपण एक मिनिट मस्त अशी झाकण ठेवून घेतलेले आहे आणि बघत असेल तर मस्त अशी कुरकुरीत आपली मिरची तयार झालेली आहे. मसाला मस्त असा जो आहे तो कुरकुरीत झालेला आहे आणि आतपर्यंत शिजलेली आहे आपली मिरची. तर आपण काढून घेऊया. बघत असेल अतिशय सुंदर अशी आपली भरलेली मिरची तयार झालेली आहे आणि जास्त वेळ पण नाही लागत शिजायला, पाच मिनिटं लागते आणि मसाला बनवायला पाच मिनिटं, म्हणजे पटकन अशी झटपट अशी आपली भरलेली मिरची तयार होते. आजची recipe कशी वाटली नक्की कॉमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन recipe संग पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, मेन म्हणजे आपले व्हिडिओ बघत राहा. बाय सर्वांना.